चमच्याचा.
इकडून असं तर.
नाही, तो इथं.
अरे नाही, अरे त्यो नाही तिट्ट
नाही, तू ये ना. नाही तो.
कोणतं अक्षर शोधताय?
चमच्याचा.
इठ्ठ यो.
बरोबर, च चरखा. हा, मागे आला रोशन, मागे आला.
आयो. पाच. एक, दोन, एक, एक. पहिल्यापासून. एक, दोन, तीन, चार, पाच. एडका इट्ट.
आरती, तन्वी सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक किती पडलं? चार.
चार.
एक, दोन, तीन, चार.
कोणत्या चित्रावर गेली?
दोन.
पुढे.
एक, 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 दोन.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
छ छ. हा.
अरे मग आला तू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
इट्ट. आणि परत एक ये.
पाच. एक, दोन, एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच.
दोन.
एक, एक, दोन.
किती पडले तन्वी?
एक, दोन, तीन. क.
एक, दोन.
सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
दोन. परत एकदा. आता तीन
एक, न.
न.
कोणता नय?
न न.
हा.
दोन. एक, एक, दोन.
एक,
दोन, एक, दोन, तीन,
घेतो.
चार.
एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार,
पाच.
मागे गेली तन्वी, बरीच मागे गेली. हं.
दोन.
दोन.
एक, दोन.
तो झाल्या की तो झाल्या मा.
एक. एक.
औषध. औषध.
तन्वीचे ठस तन्वी.
सहा.
सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
ठीक, डबल राव.
द दोन त्याचा
किती अजून नाही.
नाही नाही, बरोबर आहे तो तिथंच.
एक द दप्तर. दप्तर कुठे आहे?
तुझ्या दप्तराचा आता रोशन कधी येणार?
अरे माझं काम नाही हो इकडं यार.
कुकर.
एक ग.
एक.
हां, गचा शब्द शोधा.
ग.
चित्र.
इट.
मागे आली परत तन्वी.
किती आहे रे?
चार.
एक, दोन, तीन, चार. रत्न पडायचं पण. दोन. एक, दोन. तलवार. मयूरनी मामू.
सहा. एक, दोन.
इकडं नाही रे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, कोणचा?
इथं.
तीन.
हां, ठ वरून
बरं.
शब्द शोधा. ठचा कोणता शब्द आहे?
तन्वी, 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 तन्वी.
हां, मोठ्याने सांगा जरा.
चार. एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार.
सगळ्यात पुढे कोण आहे रे? सगळ्यात पुढे कोण आहे?
मी.
रोशन.
चार. एक, दोन, तीन, चार. त.
कोणता अक्षर आहे ते?
त.
त त. हां, त. हां, मागे आला.
मयूर पाटे. दोन.
एक, दोन.
मयूर. सहा.
एक, दोन.